पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
जर तुम्ही असाल नकारात्मक, चिडखोर, कडवट, सहमतीस कठीण, क्लिष्ट, मत्सरी, तुम्ही कदाचित आजारी पडाल हो. माझं बाल्कनीतल्या लोकांकडेही लक्ष आहे आणि तुम्ही टीव्हीवरून पाहणारे लोक तुमच्याकडे सुद्धा बरं का, माझे मनचक्षु पाहतायत. नीतिसूत्र सतरा बावीस. कुणीतरी एके दिवशी मला नातलगाविषयी सांगत होता. त्याला नुकतंच कळलं होतं की खूप गंभीर अशा कॅन्सरच्या टप्प्यावर तो आहे आणि उपचाराकरता काय करायचं याची चर्चा चर्चा चालू होती. ते म्हणाले की तुम्ही तुम्ही या व्यक्तीला ओळखताय, तो केवळ नकारात्मक होता त्याच्या संपूर्ण जीवनात. हे खूप कठीण होतं त्याच्याबरोबर असणं. आणि त्यांनी मला सांगायला सुरुवात केली की ही जी नकारात्मक व्यक्ती होती ती दुसऱ्या एका नकारात्मक व्यक्तीसोबत बसली होती आणि ती व्यक्तीसुद्धा याची नकारात्मकता ऐकून इतकी कंटाळा आली की कंटाळा आला दोघांना. आणि बघा, ते असं असतं की काय तुम्हाला कळतंय का, आपल्याला आपण स्वतःशी प्रामाणिक असायला हवं. खरं तर प्रत्येक बाबतीत दुसऱ्याला दोष देणं थांबवा तुम्ही, आणि तुम्ही स्वतःला कधीतरी विचारायला हवं की मी इतरांबरोबर किती सहज असू शकते, किती लवकर मला लोकांचा राग येतो, किती लवकर माझ्या भावना दुखावतात, दुसऱ्या कुणाचं जीवन चांगलं करण्यासाठी मी काय करते, वर्षातले किती दिवस मी वाया घालवते स्वतःला दुःखी पाहण्यात, माझ्यापेक्षा अधिक असलेल्या लोकांचा मी द्वेष करते का, मी न्यायी आहे का, मी क्लिष्ट आहे का? तुमची स्वतःबरोबरच मीटिंग ठेवली तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल फक्त दहा मिनिटांची. चला तर तुमच्या अभिनयापेक्षा मी चांगला प्रचार करतेय. चला बघूया नीतिसूत्र अध्याय सतरा वचन बावीस. आनंदी हृदय हे उत्तम औषध आहे आणि आनंदी मन आरोग्याचं काम करतं, पण खिन्न हृदय तुमची हाडे शुष्क करीते. शुष्क. बघितलं? आनंदी राहा, तुम्ही कदाचित बरे व्हाल. अधिक हसण्याची गरज आहे. प्रत्येक वेळी गंभीर आणि टेन्स असण्याची गरज नाहीये.
आमेन. येशू आरोग्य देणार आहे. जर तुम्ही पाहिलं यशया त्रेपन्न, तर ते म्हणतं त्याने आमच्या पापांची क्षमा केली आणि आमच्या व्याधी त्याने आपल्यावर घेतल्या. आता मी काही सांगणार आहे, मी प्रयत्न करीन स्पष्टीकरण देण्याचा. जर कुणी गोंधळलाच तर मला तसं नकोय, पण आजार हा पापाचाच परिणाम आहे. आता हे तुमचं व्यक्तिगत पाप नसेल कदाचित, पण रोग किंवा आजार हे जगात माणसाने पाप करेपर्यंत नव्हते. माणूस इतका धडधाकट होता की सैतानाला नऊशे वर्ष लागली कसं मरावं हे शिकवण्यासाठी. हे आपल्या डीएनए मध्येच नव्हतं. आपण आनंदी असे होतो. बागेमधील जीवनासकट देवाबरोबरची सहभागिता होती, खायला फळं होती, सगळ्यांवर प्रेम होतं, चांगला वेळ जात होता. पण नाही, हवेने मूर्खासारखं ते सफरचंद खाल्लं. आमेन. आपल्याला ठाऊक आहे की पापाने प्रवेश केला, माणसाचं आत्मिक मरण झालं आणि देवाने लगेचच मुक्तीची योजना तयार केली. पण पापाचं तत्व जगात कार्य करीत राहीलच. ज्या ठिकाणी पापाचं तत्व कार्यरत राहील तिथे आजार असतील, किटाणू असतील, सगळ्या प्रकारची अस्वस्थता असेल. या जगात तुम्ही राहत असल्यामुळे अशी वेळ येते, एखाद दिवशी तुम्हाला आजाराचा सामना करावा लागतो आणि तुम्ही इतके कमजोर होत जाता की तुम्ही तो आजार टाळूच शकत नाही. जगात राहत असल्यामुळे अनेक प्रश्न आणि समस्या समोर येतात, पण आपण अपेक्षा करू शकतो आणि विश्वास ठेवू शकतो की देव आरोग्य देईल. आपण काहीही करू त्यासाठी. पण एका गोष्टीची खात्री करा की सैतानाला वाटेल तसं कोणत्याही व्याधी विकारासाठी आपला दरवाजा उघडू नका कधीही. हे महत्वाचं आहे. मला माहिती असे अनेक म्हातारे तरुण <laughs> म्हणजे लोक मला सांगत असतात, म्हणजे बघा माझ्याकडे कामासाठी काही मुलं आहेत जी जेमतेम विशीची असतील, मला आणि डेवला मदत करतात ती. आणि मी खरं सांगते तुम्हाला, म्हणजे म्हणजे हे सामान्य नाहीये, हे खरंच सामान्य नाहीये. एक सांगू, हे सामान्य नाहीये, हे नाहीये. तो तुमच्या स्वभावाचाच परिणाम आहे. जुन्याचा विचार करू नका सतत, म्हाताऱ्या लोकांसारखा विचार करू नका. आमेन. बळकट विचार करा, सकारात्मक विचार करा. जितके जास्त नकारात्मक व्हाल तितकं जास्त वाईट वाटेल. तुम्ही जितके कमी हसाल तेवढं तुम्हाला दुःख होईल. जितकं लोकांना नावं ठेवाल, त्यांच्यावर टीका कराल, तितकं तुम्हाला वाईट वाटेल. दुसऱ्यांना जेवढी कमी मदत कराल तेवढेच तुम्ही स्वार्थी होत जाल. आपला आनंद हा आपल्या स्वास्थ्याशी जोडलेला असतो. तो तुमचा आरोग्यदाता याची आज किती जणांना आठवण करून देऊ?
किती जण माझ्याशी सहमत आहेत की आपण बऱ्याचदा सवयीप्रमाणे गोंधळात भर टाकतो, आपल्या स्वभावाप्रमाणे सगळं काही हाताळू पाहतो? मी काही स्वाभाविक गोष्टी इथे सांगणार नाहीये. म्हणजे औषध घेऊ नका असं मी म्हणत नाही, डॉक्टरकडे जाऊ नका असंही मी म्हणणार नाही, देवाने सांगितलं नाही करायला तर नका करू असंही नाही, पण मी ते म्हणत नाहीये. म्हणजे जर मला गरज असेल तर मी ते करीन, मी औषध घेईन, मी डॉक्टरकडे जाईन. मी त्या गोष्टीवर अधिक अवलंबून राहायला लागले तेव्हा देवाने मला दुरुस्त केलं. आणि हे सरळच आहे की तो माझा आरोग्यदाता आहे आणि माझा त्याच्यावर जास्तीत जास्त विश्वास आहे आणि मी अपेक्षा करते की त्याने मला बळकट, धडधाकट आणि सामर्थ्यवान बनवावं. बायबल सांगतं ते जे देवावर अवलंबून असतात त्यांची शक्ती नवीन होते, ते गरुडाप्रमाणे भरारी घेतील, ते धावतील तरी थकणार नाहीत, ते चालतील तरी पडणार नाहीत. आता प्रतीक्षा करा. प्रतीक्षा म्हणजे काय? ते जे देवाची प्रतीक्षा करतात म्हणजे वाट पाहतात, बराच काय अपेक्षा करतात, देवानी मला ताकदवर बनवावं जे मी करतो ते करण्यासाठी. जर खरंच देवाला वाटतंय मी हे करावं, मग त्याला वाटत नसेल माझी सगळ्या जगभरात फरफट व्हावी दयनीय अवस्थेत सदा सर्व काळ, नक्कीच तो मला शक्ती देईल जे मी करते त्याचा आनंद लुटण्यासाठी. आमेन. तर मी तुम्हाला सांगत होते की असं असं म्हणू नका की आता माझा अंदाज आहे अशीच पद्धती मला असंच वाटणार बहुतेक. मला वाटतं हे भीतीदायक आहे, कारण हा नकारात्मकतेचा आत्मा आहे, नकारात्मक व्यक्तींचा प्रकार. नकारात्मक व्यक्ती ज्या हार मानतात आणि फक्त त्यांना वाटतं देव काहीतरी करेल कसं तरी कदाचित, पण त्यांना अपेक्षा नसते, त्यांच्याकडे तोंड उघडून काही बोलण्याची देखील शक्ती नसते. सैतानाचा तर ते प्रतिकारच करू शकत नाहीत कधी, ते कधी सैतानाला धमकावू शकत नाहीत, त्यांनी त्याच्याशी एक करारच केलेला असतो. एक सांगू का, माझी सांधेदुखी मला खरोखर इतका त्रास देते. एक सांगू का तुम्हाला, माझी सांधेदुखी असा अजिबात म्हणू नका तुम्ही कधीही. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की माझी सांधेदुखी मला त्रास देतीये, पण मला माहिती आहे देवा तू त्याचं काय ते करशील. मी काय बोलते हे तुम्हाला कळतंय का? सांगा मला, आपण याच्या मालकीबाबत बोलतोय. आता मला पुढे जायचं नाही म्हणून आपण हे करूया. स्तोत्रसंहिता एकशे तीन एक ते तीन. अरे बाप रे, आपण यावर मनन करायला हवंय रोज. हे परमेश्वरा, मला दयेने कृपेने आशीर्वादित कर आणि माझ्या अंतर्यामात जे सर्व आहे ते त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद करो. आशीर्वाद दयेने कृपेने हे माझ्या देव परमेश्वरा, आणि त्याचे सर्व उपकार विसरू नको.
जो तुझ्या प्रत्येकी सर्व अपराधांची क्षमा करतो, जो तुझे सर्व रोग बरे करतो, सर्व रोग बरे करतो. हे इकडे आहे, बरोबर आहे ना? आमेन. आता मला विश्वास आहे की कदाचित कदाचित लाखो लोक टीव्हीद्वारे पाहत असतील आणि कधी कल्पनाही केली नसेल की देव दुरून सुद्धा आरोग्य देऊ शकतो शारीरिकरित्या. मी सांगू का तुम्हाला, आज या ठिकाणी तो तुमच्या प्रत्येक छोट्या अवयवाची काळजी घेतोय. फक्त तुमची आत्मिकच बाजू बघतो असं नाही, तो काळजी घेतो तुमच्या मनाची, विचारांची काळजी घेतो, तुमच्या भावनांची. तुमचं भग्न हृदय त्याला बरं करावं असं वाटतं, त्याची इच्छा आहे तुम्हाला चांगलं वाटावं, तुमच्यामध्ये ताकद असावी, तुम्ही व्याधींनी आणि विकारांनी लादलेलं असू नये असं त्याला वाटतं. आणि आजपासून तुम्ही देवावर विश्वास ठेवायला सुरुवात करा तुमच्या आरोग्यासाठी देखील. तुम्ही म्हणाल, तुला माहिती आहे मी ख्रिस्ती आहे, मी देवावर विश्वास ठेवते आरोग्यासाठी, तरीही मी आजारी आहे. ठीक आहे, तरीही विश्वास ठेवा, विश्वास ठेवत राहा देवावर. आणि आपण गुरफटू नये या सगळ्या का आणि कशासाठी आणि काय झालं यामध्ये. ठीक आहे, आपण म्हणतो, मला एक महान ख्रिस्ती महिला ठाऊक आहे आणि ती पंचवीसाव्या वर्षी वारली. एक सांगू, माझ्या बहिणीला पंगू मूल का झालं? ती महान ख्रिस्ती होती. एक सांगू का, प्रामाणिकपणे या सगळ्याची उत्तरं मला माहीत नाहीत. आपण मूर्ख असतो जेव्हा आपण याचा विचार करून कुढत बसतो आणि याची उत्तरं आपल्यापासून खूप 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 दूर असतात. आणि मला समजू शकत नाही बालकांचं शोषण, मला समजू शकत नाही लैंगिक शोषण. मी नऊ वर्षाची होते, मी प्रार्थना करायचे, देवा मला बाहेर काढ, मला या परिस्थितीतून सोडव. आणि त्याने मला नाही काढलं. त्याने मला शक्ती दिली, कृपा दिली त्या परिस्थितीतून जाण्याची. मी बाहेर पडले. मला चांगली सुरुवात मिळाली नाही, पण मला छानसा शेवट मिळालाय. आमेन. आता मला अजूनही हा सगळा गोंधळ कळत नाही, पण माझी विजयाची पहिली पायरी कोणती होती सांगू का तुम्हाला? मी सोडून दिलं कुढत बसणं. जर तुम्हाला विजयी व्हायचं असेल तर मी सांगते तुम्हाला, आज तुम्ही थांबवा तुमचं कुढत बसणं आणि पलीकडचा जो रस्ता आहे त्याकडे जा आणि म्हणा, मला माहीत नाही, मला परवा नाही, पण मला इतकंच कळतंय मी देवावर विश्वास ठेवणार आहे. ऐकतंय का कुणी? कळतंय का कुणाला? माझा देवावर विश्वास आहे. जर आपण आपल्यातला विश्वास जागा केला या प्रकारे, पण जर विश्वास जिवंत आहे तर मग मी अजून आजारी काय? मला माहीत नाही, खरंच नाही, मला नाही माहीत. कदाचित तुम्ही माझ्यासारखे असाल, मुकेपणा आला असेल. बरं व्हायचं असेल तर एक गोष्ट करा, आपलं सामान्य ज्ञान वाढवा. बऱ्याचदा आपण ते वापरतच नाही. आता मला पाठीची समस्या होती. गेले दोन महिने तर माझी पाठ इतकी दुखत होती, म्हणजे मी खूप स्ट्रॉंग अशी इंजेक्शन्स घेतली होती माझ्या पाठीसाठी. मी वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जाऊन आले होते, मी ऑपरेशनसाठी सुद्धा गेले होते, मी बोन स्कॅनिंग केलं होतं आणि सगळे म्हणाले की नाही आहे, म्हणजे आम्हाला तसं काही दिसतच नाही आहे ज्यामुळे तुम्ही तुम्ही चमत्काराचा द्वेष करता का? सांगा मला. एक सांगू का, माझ्याकडे असे अनेक चमत्कारी गोंधळ आहेत आणि म्हणून देवाने मला असं कुठून तरी आणलं की त्याने मला वीस वर्षापूर्वी शिकवण्याचा प्रयत्न केला. मला कळत नाही आपण शिकण्यात इतके हळू का असतो. आणि मग मी सांगते, तरुणपणी खूप हार्मोन्सचा प्रॉब्लेम होता. मला स्तनाचा कॅन्सर होता एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. मला फिट्स येत होत्या कारण त्या ॲस्ट्रोजनच्या पातळीवर अवलंबून होतं आणि ट्यूमर आणि बरेच काही आजार. आणि मी जीवनातल्या परिवर्तनाकडे वळले, हार्मोन्सकडे लक्षच दिलं नाही. तुम्हाला हे कळायला तुम्ही स्त्री असायला हवं. हां हो, तर मी सांगते तुम्हाला काय झालं. म्हणजे तुम्ही बाई असल्याशिवाय पुरुषांना कळणारच नाही ते काय असतं. देवा माझ्यावर दया कर. मला वाटतं इथे असा एखादाही पुरुष नसेल ज्याला हे समजणार नाही. चला आपण त्याला हॉट फ्लशच नको म्हणूया, शक्तीची लाट म्हणूया. <laughs> तर असू द्या, मी हे सगळं तुम्हाला सांगितलं की तुम्हाला कळावं मी यातनं गेले. आणि मी खरंच कुणाकडे बोट दाखवू इच्छित नाहीये की कुणाला असा काही शारीरिक त्रास आहे, पण मी इथे बसून सांगू पाहते की अनेक वर्ष देवाने मला काहीतरी करायला सांगितलंय, मी ते केलं नाही. म्हणजे मी इतर सगळं काही केलं पण ते केलं नाही. म्हणजे काही वर्षांपूर्वी मला वाटतं देवाने मला सांगितलं, जर तू रोज पाच मिनिटं माझ्याबरोबर आरोग्यासाठी वाट पाहशील, मी तुला आरोग्यमय करीन. पाच मिनिटं रोज. काही दिवस मी ते केलं आणि बाबा का पाच मिनिटं, माझ्याकडे पाच मिनिटंही नव्हती. कसं आहे ना, डॉक्टरकडे आपण कितीतरी तास थांबतो दर महिन्याला आपल्या तपासण्यांसाठी, औषधाच्या दुकानात अजून पस्तीस मिनिटं, आणि मग आपण औषधं मिळवतो, वाट पाहतो परिणामांची, परिणाम झाला नाही तर परत जाऊन ते औषधं बदलून आणतो, परत जातो डॉक्टरकडे, परत थांबतो. पण देवासाठी आपण पाच मिनिटं थांबू शकत नाही. आता आता माझी पाठ पंच्याण्णव टक्के बरी झाली आहे आणि एक प्रकारे खुर्चीचीही मला सवय झाली आहे, म्हणून आता मी ती ठेवते. पण मला शक्यतोवर गरज वाटत नाही इकडून तिकडे धावण्याची अनेक जागी वेड्यासारखं. मला गरज भासते थोडीशी आरामाचीही. इथे मुद्दा एक असा आहे की परत पाठीकडे आणि पायाकडे वळूया. आणि मी सांगते, माझ्या पायालाही काही वर्षापूर्वी लागलं होतं, मला खूप त्रास झाला होता. आणि असं होतं की मी मी साधारणपणे डिसेंबर महिन्यात सभा आयोजित करत नाही, कारण सभांसाठी हा महिना चांगला नसतो. पण आम्ही असं म्हणतो की डिसेंबर महिना हा आमचा ऑपरेशनचा महिना आहे, कारण वर्षभरात इतर वेळेला मला मोकळीक नसते आणि म्हणूनच या या महिन्यात मी निश्चितच वेळ काढू शकते आणि म्हणून मी ते करून घेऊ शकते. एका एके वर्षी मी पायाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, मग दुसऱ्या वर्षी पाठीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, मग वगैरे वगैरे. तर देवा आता देवा सांग का, देवा का मी तुझ्या वचनातून संदेश देतेय, मी लोकांना मदत करू पाहतेय, मी योग्य तेच सगळं करू पाहते, देवा का? असो. तर परत फिरू. कुणी माझ्याबरोबर आहे का? ठीक आहे. परत आता पूर्वीच्या दिवसात जाऊया. मी माझ्या अगदी सुरुवातीच्या सभा घेत होते, ज्यावेळी मी सेंट लुईस चर्चमध्ये काम करत होते. फक्त महिलांची सभा होती ती. आणि एक अशा छान आजी माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, लाडके, तुझ्यासाठी माझ्याकडे देववचन आहे. ती म्हणाली, परमेश्वर असं म्हणतोय, जर तू हे बूट वापरणं थांबवलं नाहीस जे तू आत्ता घातलेस. बऱ्यापैकी तीन इंचाची हेल होती त्याची. खूप काळ खूप काळ मी वापरत होते. अशा अनेक सभांमध्ये कित्येक मैल चालले होते. काय करू? टाकून देते. होतं की नाही असं सांगा मला. तर परमेश्वर असं म्हणतोय, तू हे बूट वापरणं सोडलं नाहीस तर पाय खूप दुखतील बरं का तुझे. आता मला मला जरा हुशारी सुचली आणि मी विचार केला, तसं ती छान सांगतेय पण तिला सुंदरशा बुटाच्या जोडीचं महत्व कसं कळणार नाही का? तर मग <laughs> ओ, माझ्याकडे असं बघू नका की तुम्ही असं कधीही वागत नाही. आणि एक सांगू, इथेच एक मुद्दा आहे. मला माझे बूट टाकायचे नव्हते आणि जेव्हा आपल्याला काही करायचं नसतं, आपलं ऐकणं हे एकदम बंद होऊन जातं. तर मी माझे बूट तसेच घातले, खूप खूप फिरले सगळीकडे. आमच्याकडे स्तुती आणि आराधना असायची. मी खूप उड्या मारल्या त्या शूजवर. आणि मग त्याचा परिणाम काय झाला? माझी पाठ दुखायला लागली, माझे पाय दुखायला लागले. कधी कधी तर पाय इतके त्रास द्यायचे की की जेव्हा मी रात्री माझ्या खोलीत जायचे, अगदी रडायचे मी ढसाढसा. आता तुम्हाला समजलं का हा मूर्खपणा होता माझा? म्हणजे माझा नव्याने जन्म झाला होता, पवित्र आत्म्यात बाप्तिस्मा झाला, मी संदेशही देत होते, पण मी एक मूर्खपणा केला होता. आमेन. मूर्खपणा. मी ऐकलं नाही त्या बाईचं. बरोबर आहे. तर आता अनेक समस्या आहेत. <laughs> म्हणजे असं आहे की देव मला मदत करणार नाही आणि तो मला बरं करणार नाही. नाही, तो करील, पण मी तो मूर्खपणा करत राहता कामा नये. म्हणून जर तुम्हाला आरोग्य हवं असेल तर प्रथमतः निश्चय करा की मूर्खपणा सोडून देणार आहात. आमेन. आता ठीक आहे, तर आता तुम्हाला समजलं की आता माझ्या पाठीतील काही स्नायूंना गरज आहे सामर्थ्य असण्याची. मी चुकीच्या गोष्टी वापरल्या आणि चुकीच्या गोष्टी मिळवल्याही त्यामुळे, आणि आता मला अनेक प्रॉब्लेम्स निर्माण झाले त्यामुळे. देव मला म्हणायचा, तू बऱ्याचशा गोष्टी पाठीनेच उचलतेस. म्हणजे मी आयुष्यभर कमरेतून अशी खाली वाजायचे आणि उचलायचे, काही उचलायचं असेल तर. आणि देव मला नेहमी सांगायचा की गेली वीस वर्ष की अशा प्रकारे उचलू नकोस, तू असं उचल ना. आणि मी हॅ, अ.
मूर्खपणा. आता मला समजतंय काय झालं माझं ते. हं. बघा, पहिली गोष्ट म्हणजे काय करायचं, मूर्खपणासाठी पश्चाताप. आणि मग मला आठवलं देवाने काय सांगितलं होतं. आणि खरं सांगू काय होतं की म्हणजे मी आता स्पेशल डॉक्टरकडे जाते, ज्याची गरज आहे ते करते, मी व्यायाम करते, विशेष असा व्यायामही करते. पण या, या सगळ्यामध्ये आता देवाने मला अजून एक संधी दिली आहे, माझ्यावर अवलंबून राहा. <laughs> म्हणून माझ्या, माझ्या मनात द्वंद्व चालू होतं की यासंबंधी बोलू की नको, कारण मला उगीचच माझी शक्ती गमवायची नव्हती ज्याविषयी देव माझ्याशी बोलू इच्छित होता. पण जर मी हे तत्व वाटू शकले त्या लोकांशी जे माझ्याकडनं शिकवण घेत आहेत, तुम्ही बघू शकाल काही सुंदर असे बदल तुमच्या शरीरामध्ये. आणि काहीतरी करायचं म्हणून केलं असं तुम्ही करावं अशी माझी इच्छा नाहीये, जर तुमचा खरोखर विश्वास नसेल जे मी सांगितलं त्यावर. पण मी तुम्हाला सांगते की देवाची प्रतीक्षा करा. ही एक राहून जाणारी, विसरणारी गोष्ट आहे. देवामध्ये चालत असताना तुम्ही काय करता जेव्हा देवाची प्रतीक्षा करता? देवा, माझ्या शरीरात मी आरोग्याची अपेक्षा करतीये, मी शक्तीची अपेक्षा करते, मला अपेक्षा आहे मजबूतपणाची, मला अपेक्षा आहे काहीतरी घडवण्याची, मला माझं थकलेलं मन नकोय जे मी आठवू इच्छित नाही. मला विश्वास आहे तुझं आरोग्यदायी सामर्थ्य माझ्यात कार्यरत आहे आत्ता, आणि प्रत्येक बाबतीत मी रोज अधिकाधिक चांगली होत जात आहे. तू माझं डॉक्टर आहेस, तूच परमेश्वर आहेस मला बरं करणारा. तुला बसलेल्या फटक्यांनी मला आरोग्य प्राप्त झालं आणि मी पूर्ण आहे. त्यावेळी मी हा विचारही केला नाही की तू मोठ्याने बोलत होतास. मला वाटतं तुम्ही यावर फक्त मनन करा. दुपारच्या जेवणाच्या वेळी पाच मिनिटं काढा, देवाची प्रतीक्षा करा. संध्याकाळी पाच मिनिटं काढा. प्रत्येक वेळी तुम्हाला संधी मिळत असते, काही मिनिटांचा वेळ घ्या, तुमचे डोळे बंद करा आणि नुसतं म्हणा, देवा मी तुझी आभारी आहे, तू माझा डॉक्टर आहेस, मी काय ठरवलं हे तुला ठाऊक आहे. मी माझं उर्वरित आयुष्य घालवणार नाही चिडचिड करण्यात, आणि मी माझा वेळ वाया घालवणार नाही धावण्यासाठी, डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेण्यासाठी. गेल्या दोन महिन्यात मला किती वेळा डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यावी लागली सांगू तुम्हाला? म्हणजे एका पाठोपाठ एक मी अपॉइंटमेंट घेत होते, माझा वेळ फुकट जात होता आणि मला वाटायचं की म्हणून प्रथम मूर्खपणापासून मुक्त व्हा. पटतंय ना तुम्हाला माझं? <laughs> मूर्खपणासाठी पश्चाताप करा. एक सांगू, आणि आपण आपलं काम करायचं. आपलं काम म्हणजे स्वतःची काळजी घ्यायची. जर तुम्हाला आरोग्यमय जीवन जगायचंय तर तुमच्या जीवनातला ताण काढून टाका. ताण तुम्हाला मारून टाकेल, तो मारून टाकेल तुम्हाला. मी काही करू शकत नाही, मी इतका व्यस्त आहे, प्रत्येक जण माझ्याकडनं फक्त अपेक्षा करतो, सर्व काळ कोणी चांगला माणूस म्हणून मला जगू देत नाही, मग मला वाईट वाटणारच ना.
मी तुम्हाला मोठं शहाणपण देऊ पाहतीये. म्हणायला शिका नाही. तुमची कार्यक्रम पत्रिका घ्या, जे करायचे त्या प्रत्येक बाबीवर नजर टाका आणि म्हणा की हे देवाला वाटत नाही की मी करावं, मी याला नाही म्हणणार. अशी कुठलीही गोष्ट जिच्याद्वारे काही फळ मिळणार नाही, कात्री लावून टाका त्याला. ठीक आहे, आता माझ्याकडे जास्त वेळ शिल्लक नाहीये, हे चांगलं आहे कारण मी तुमच्या खाण्याविषयी बोलणार आहे आणि या प्रकारे मी सभागृहातून लगेचच बाहेर पडू शकेन. तुम्ही जंक फूड खाऊन आरोग्यदायी असू शकत नाही. तुम्ही असता जसे तुम्ही खाता. ठीक आहे, जर चॉकलेटच्या चीप कुकीज असतील तर मला एक आणखीन खायला आवडेल. आपण हास्यास्पद असं काहीही करता कामा नये. म्हणजे मला म्हणायचंय की तुमच्याकडे देवाचं सामर्थ्य आहे. तीच मेलेल्या ख्रिस्ताला उठवणारी शक्ती तुमच्यामध्ये आहे. आता हे सांगू नका की कुकीजवर तुम्ही नियंत्रण ठेवू शकत नाही म्हणून. तुम्हाला एक बिस्किट हवंय, तुम्ही एकच खाऊ शकता, तसा काही नियम नाहीये. प्रत्येक वेळी एक बिस्किट खा आणि थांबा, नाहीतर माझं पुस्तक वाचा, eat the cookies by the shoes. पण असं म्हणू नका की तुम्ही एक खाल्ली तर तुम्हाला एक डझन खाव्या लागतील, कारण कुकीजवर नियंत्रण ठेवता येतं. अति खाऊ नका, कमी खाऊ नका. देवाने जेव्हा मान्ना पाठवला त्याने खास करून सांगितलं की त्यांना ते प्रत्येकी एक ओमर गोळा करतील आणि ते तीन पावशेरपेक्षा थोडं जास्त होतं. त्याने आकाशातून पोळी भाजी पाठवली, बटाटा वडा आणि पिझ्झा आणि बर्गर आणि सोडा पॉप नाही. वाळवंट ही आपल्या जीवनातील नैसर्गिक गोष्ट असावी, दररोजची नाही. वाळवंट असणं हे काही चुकीचं नाहीये, सोडा पिणं हे चुकीचं नाहीये, कॅन्डी बार खाणं चुकीचं नाहीये, पण हे प्रकार जर तुम्ही रोज खात असाल तर त्याचा दुष्परिणाम दिसेलच. तुम्हाला हवं त्यापेक्षा तुमचं वजन वाढलेलं असेल, कदाचित तुम्ही सडपातळ लोकांपैकी एक असाल जे फ्रीज भरून खातात तरीही सडपातळ असतात. म्हणजे असं नाही की त्यांच्या त्यांच्या शरीराचं नुकसान होत नाही. बघा, आपल्याला गरज आहे ती आनंदी वाटण्याची. आणि जर आपल्याला सतत निराश वाटत असेल तर मला वाटतं प्रार्थना सुद्धा करू शकणार नाही आपण. जर तुम्हाला सतत उदास वाटत असेल तर तुम्ही संतापी, रडके, कठोरपणे कुणाशी तरी बोलणारे, आत्मिक फळाप्रमाणे न चालणारे आहात. आपण देवासाठी धडधाकट असायला हवं. आमेन. त्याला बसलेल्या फटक्यांनी आपल्याला आरोग्य मिळालंय आणि आपण पूर्ण झालो आहोत. मला तुमच्यासाठी प्रार्थना करायला आवडेल, तुमच्या आरोग्यदानासाठी. पित्या, आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवतो. आमचा विश्वास आहे तू येशूला पाठवलेस आमचे आजार बरे करण्यासाठी, पापांची क्षमा करण्यासाठी, आमच्या आयुष्यातील प्रत्येक विभागाची खरोखर पुनर्स्थापना करण्यासाठी.
वचन सांगतं की त्याला बसलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य प्राप्त झालंय आणि आम्ही पूर्ण झालो. संपूर्ण बायबलभर येशूने आजाऱ्यांना बरे केल्याची नोंद सापडते. मला विश्वास आहे तो एकसारखाच आहे काल, आज आणि सर्व काळ. आम्ही विश्वासाने प्रार्थना केली तर आम्ही नक्कीच बरे होऊ. तेव्हा आज मी प्रत्येकासाठी प्रार्थना करतेय जे पाहतायत आणि ते आहेत आजारी, रोगी, दुखणाईत शरीरामध्ये. मी तुमच्यासाठी प्रार्थना करते की तुम्हाला देवाच्या आरोग्यदायी सामर्थ्याचा अनुभव यावा आणि या क्षणी तुम्ही आरोग्यदानासाठी त्याच्यावर विश्वास ठेवा आणि ते किंवा ती लक्षणं त्वरित निघून जावी, थोडी थोडी, रोज रोज, असं की तुम्ही विश्वासात उभं राहावं, बाळगावा विश्वास की देवाची आरोग्यदायी शक्ती तुमच्यात कार्यरत आहे या क्षणी. म्हणून मी परत सांगते, येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आरोग्यदायी व्हा. आणि पित्या, आम्ही आभारी आहोत तुझे की तू आमच्या शरीरात कार्य करीत आहेस आणि येशूच्या नावाने तुला गौरव असो. आमेन. देव तुम्हाला आशीर्वाद देव. हा दिवस तुमच्यासाठी अद्भुत असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.